ग्रामपंचायत कान्होलीचा बेशिस्त कारभार उघड. लाखो रुपये खर्च करून बांधलेले शौचालय आज फक्त दुर्गंधीचं माहेरघर का बनलंय? अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गट ग्रामपंचायत कान्होली अंतर्गत येणाऱ्या जब्बारखेडा गावातील सार्वजनिक शौचालयाचा विषय आज गावकऱ्यांच्या संतापाचा केंद्रबिंदू ठरत आहे. ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्चून बांधलेले हे शौचालय सध्या पाण्याअभावी बेकार, दुर्गंधीयुक्त आणि आरोग्य धोक्यात आणणारं ठिकाण ठरलंय. प्रश्न असा उभा राहतो की पाण्याशिवाय शौचालय कशासाठी? लोकांच्या पैशाचा असा खेळ मांडला जातो आणि जबाबदार कोण? या शौचालयावर पाण्याची टाकी बसवण्यात आली खरी, पण त्यात पाणीच नाही. मग हा संपूर्ण प्रकल्प लोकांना दाखवण्यासाठी होता का? शौचालयाच्या नावाखाली पैसे उधळायचे आणि गावकऱ्यांना केवळ दुर्गंधीचं भस्म प्यायला लावायचं का? ग्रामपंचायत कान्होलीचे पदाधिकारी हे फक्त मुख्य गावापुरते मर्यादित आहे का? जब्बारखेड्यासारख्या छोट्या गावांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे विकासाचं राजकारण की निष्काळजीपणा? शासन स्वच्छ भारत मिशनसाठी कोट्यवधीचा निधी देत, पण तो निधी शौचालयात झिरपतोय की सत्ताधाऱ्यांच्या तिजोरीत, हे कोण पाहणार? जब्बारखेड्याच्या नागरिकांनी आता उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी मागणी केली आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. पण एवढ्यावरच प्रश्न संपतो का? शौचालय वापरणं हे नागरिकांचं मूलभूत अधिकार आहे की सरकारची कृपा? विकासाच्या नावाखाली फक्त फलक लावणं, गावकऱ्यांच्या हक्कावर गदा आणणं हीच लोकशाही आहे का? आज शौचालयात पाणी नाही, उद्या पिण्याचं पाणीही मिळणार नाही का? गरज आहे ती जागरूकतेची आणि प्रश्न विचारण्याची, कारण लोकशाही फक्त निवडणुकीपुरती नको, ती रोजच्या जीवनातही हवीच. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
काकाजी, तुमचं नाव सांगा.
हिरालाल सुखलाल कोराम.
कुठं राहता?
जब्बारखेडा.
तर तुमच्या अ, घराच्या समोर जो स्वच्छतागृह बांधलेला आहे, जो टॉयलेट बाथरूम बांधलेला आहे, तर तिथं पाण्याची व्यवस्था आहे का?
हो. पाण्याची आता सध्याला नाही, वरता टंकी वसलेली आहे. <laughs> ते टंकी, ते टँक आहे ना ते वरता.
तर टंक तर टंकीमध्ये पाणी आहे का?
आता कुठे पाणी आहे आता?
मग आता तुम्ही जाता तर मग कसे कसे जाता?
घरून नेतात कोणी बाटल वगैरे ह्याच्यात.
घरून नेतात.
मग
मग आता काय वाटते तुम्हाला, पाणी पाहिजे टाकीमध्ये की नाही पाहिजे?
पाहिजेच ना आता पाणी, पाण्याचे साधन पाहिजे.
पाहिजे. ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत तिकडे लक्ष देत नाही का?
हा, आता लक्ष दिलं असं तर पाणी राहिलं नसतं का?
हो, बरोबर आहे.
हां,
तर का कसा वाटतं तुम्हाला, पाणी पाहिजे?
पाणी पाहिजे, पाण्याची आवश्यकता आहे.
आवश्यकता आहे. ऐन उन्हाळ्यात पाण्याची आवश्यकता आहे तुम्हाला.
हो.
आता त्यावेळेस काय होत आहे, जसं रामपुरी या नव्हती का, हं, का म्हणजे टंकी आपली याची योजना तिथे नळ योजना ते होती त्यावेळेस तेवढी पाणी हो राहत होता.
हं. हं.
आता काय ते टंकी ह्या बंद झाली नाही, योजना बंद झाली, सर्वच बंद झाली, वाऱ्यावरच आहे.
सगळं पुरा वाऱ्यावरच काम. नाव सांगा.
माझे पूर्ण नाव दामोदर विजयजी कोडापे, मुक्काम जब्बारखेडा.
तर हा जो स्वच्छतागृह बांधला आहे, तर तो स्वच्छतागृह केव्हापासून बांधला आहे?
आता दीड ते दोन वर्ष झालं पूर्ण या बांधकामाला.
बांधकाम काय अडचण आहे स्वच्छतागृहात?
अडचण यामध्ये पुष्कळ आहे सर. यामध्ये पाणी पण नाही ठेवत आणि पावसाळ्यामध्ये पण पाणी नाही ठेवत आणि बाहेर जा जावं लागते आपल्याला.
अच्छा.
असं बाहेर
म्हणजे स्वच्छतागृह बांधलेलं असूनही बाहेर जावं लागतं.
बाहेर जावं लागते. आता ज्यांच्या घरी आहे ते ठीक आहे. आता आमच्या घरी आम्ही जातो, पण ज्यांच्या घरी नाही आहे ते पावसाळ्यामध्ये का करतील?
काय तर काय वाटते, स्वच्छतागृह बांधला आहे मात्र बांधल्यापासून अजूनही पाण्याची व्यवस्था नाही आहे, तुला काय वाटते?
बांधला फक्त नावासाठी ना, ते टँकर फक्त नावासाठीच मांडले, पण आजपर्यंत ग्रामपंचायत आपला इथे येते सरपंच उपसरपंच, पण आजपर्यंत एकसुद्धा लक्ष नाही दिलं आहे का जेणेकरून इथे पाणी नाही आहे तर आपण पाण्याची सोयीसुविधा करून दिलं पाहिजे.
नावासाठी.
याचा विचार करतात का नाही तर माहीत नाही आपल्याला. आणि माझी मागणी तर ह्याच्या पाण्याची सोयीसुविधा इथे करून द्यायला पाहिजे आपल्या गावाला.
तुझी काय मागणी आहे? तुझी वैयक्तिक मागणी काय आहे? काय वाटतं?
हां, आता जे योजना आहे ते असं नाही की ते आपल्या का आता आमची चार ग ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत आहे चार गाव मिळून, तर हा त्या त्याच ग्रामपंचायतचं गाव आहे, तर इथं पण आपल्याला द्यायला पाहिजे ना काही सोयीसुविधा.
हं. अच्छा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.